नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलरचे ग्रँड सेलिब्रेशन उद्याला. जयतू जयतू भारतम ठरणार मुख्य आकर्षण. श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर्स, साई समर्थ नगरी, Digras येथे उद्या दिनांक तेरा फेब्रुवारी व चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला भारताची संस्कृती, भारताचा इतिहास व भारताची विविधता या विषयाला अनुसरून ग्रँड सेलिब्रेशन होणार आहे. उद्या दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. उद्घाटनीय समारंभानंतर लगेचच प्री प्रायमरी विद्यार्थ्यांचे नाटक तथा संगीतमय कार्यक्रम सादर होईल. तर चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटापासून नॉन स्टॉप जयतू जयतू भारतम हा अभिनव तसेच न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम विद्यार्थी सादर करतील. दोन्ही दिवसीय कार्यक्रमास पालक, विद्यार्थी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष दिनेश लड्डा, उपाध्यक्ष अजय मोदानी, सचिव डॉक्टर प्रशांत मोदानी, कोषाध्यक्ष ओम खोडे, प्राचार्य संदीप राठोड, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर यांनी केले आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.